सकल हिंदू समाज वाडा शहरातर्फे काल काश्मीरमधील पहलगाम येथे मुस्लिम दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी वाडा शहर सकल हिंदू समाजातर्फे या निषेध मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, 1947 साली हा देश स्वतंत्र झाला. त्यावेळेपासून काश्मीर हा आपल्या देशाचा मुकुटमणी या पाकिस्तानच्या डोळ्यामध्ये खुपत राहतो. स्वातंत्र्य मिळाल्याच्या पहिल्या दिवसापासून काश्मीर कसा गिळता येईल या दृष्टीने त्यांचे प्रयत्न राहिले. आपल्या दुर्दैवाने सुरुवातीची जी सरकार आली त्यांनी पण तो विषय जागतिक न्यायालयामध्ये नेऊन ठेवला आणि त्याचे दुष्परिणाम म्हणून दिवसेंदिवस काश्मीर आपल्या हातातून जात राहिला. म्हणजे पृथ्वीवरील स्वर्ग असा ज्याचा उल्लेख केला जायचा तो काश्मीर अक्षरशः नरक बनला. 90चं दशक आपण बघितलं असेल आणि त्यानंतर काश्मीरमध्ये जाणं, पर्यटन करणं हा सर्व विषय संपला. सुदैवाने काश्मीरच्या संदर्भामध्ये 370, 35 ही जी कलमं होती ही मधल्या कणखर नेतृत्वामुळे जे देशाला नेतृत्व मिळालं 10 वर्षापूर्वी, त्यामुळे ही सर्व कलमं हटली आणि पुन्हा एकदा काश्मीर भारताचा मुकुट म्हणून मिरवायला सुरुवात झाली.
आपल्या सर्वांना कल्पना असेल का ज्या काश्मीरकडे फक्त दहशतवाद्यांचा अड्डा, दहशतवाद्यांचं घर अशी जी परिस्थिती निर्माण झाली होती, त्या काश्मीरमध्ये 2024मध्ये 2 कोटी 38 लाख पर्यटक गेले आणि पुन्हा एकदा काश्मीर नंदनवन म्हणून मिरवण्यासाठी सज्ज झालं. आणि हीच गोष्ट पाकिस्तानच्या डोळ्यामध्ये खूपच राहिली तर पुन्हा जर अशा पद्धतीने काश्मीरकडे जर ओढा राहिला पर्यटकांचा, लोक जर अगदी गुन्ह्या गोविंदाने काश्मीरमध्ये येणं जाणं चालू राहिलं तर आपलं जे मनसूब आहे, आपलं जे इच्छित आहे ते आपल्याला साध्य होणार नाही आणि काश्मीर कायमस्वरूपी आपल्या हातातून निघून जाईल. फक्त एवढ्या आणि एवढ्या उद्देशाने येणाऱ्या पर्यटकांना रोखण्यासाठी कालचा हल्ला केला गेला. हा हल्ला केला असताना आपण सर्व हे व्हिडिओ बघतोय, ज्यांचे पती त्या ठिकाणी मारले गेले, ज्यांची मुलं मारली गेली, ज्यांची कुटुंबातली व्यक्ती मारली गेली, हे सगळ्या प्रत्यक्षदर्शींचे व्हिडिओ आपण आज सगळे बघतोय. जात विचारली नाही गेलेली, भाषा नाही विचारली गेलेली, तुमचा प्रांत विचारला गेला नाही, तुम्ही गुजरातचे आहेत, महाराष्ट्राचे आहेत, राजस्थानचे आहेत, तामिळनाडूचे आहात, तुमचा धर्म विचारला गेलेला आहे आणि धर्म विचारून गोळी घातलेली आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व हिंदू नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे, आम्ही या सर्वापासून काही बोध घेणार आहोत का नाही, आम्ही काही शिकणार आहोत का नाही? ही घटना 27 लोकांना मारून संपणारी नाहीये. गेल्या 3 महिन्यामध्ये किंवा 2 महिन्यामध्ये देशभरामध्ये ज्या घटना घडतायत, मग ती नागपूरची घटना असेल, मुर्शिदाबादची घटना असेल, संभलची घटना असेल, या सगळ्या घटनांचा जर नीट अभ्यास केला तर प्रत्येक राज्यामध्ये एक एक ठिकाणी घटना होती. या सगळ्यांचं कुठेतरी सुसूत्रता आहे आणि या सुसूत्रतेमधून या सगळ्या गोष्टी जन्माला येत आहेत. आणि आम्हाला हिंदू धर्माला एक सवय पडलेली आहे, काही संकट आलं का ते सरकार निवडणार आहे. पण लक्षात ठेवा, हे सरकारच्या एकट्याने निवडणारं संकट नाही आहे. या संकटामध्ये आम्हाला हिंदू म्हणून सर्वांना उतरावंच लागणार आहे. प्रत्येकाला आपापली जबाबदारी ओळखून त्याच्यामध्ये भाग घ्यावा लागणार आहे. एकटं सरकार या सगळ्यासाठी काही करू शकत नाही. सरकार सरकारचं काम करेल आणि सरकारने केलेलं काम पुन्हा आमच्याकडनं आमचीच माणसं पुरावे मागण्याचं आपण काम करणार आहेत. देशाच्या बाहेरच्या शत्रूंना लढण्यासाठी आमचं लष्कर समर्थ आहे, आमचं सैन्य समर्थ आहे, पण देशाच्या अंतर्गत शत्रूसाठी आपल्याला जागा राहणं गरजेचं आहे, कारण तो आपल्या आजूबाजूला आहे. त्यामुळे या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रत्येक हिंदूची जबाबदारी आहे का मी याच्यापुढे माझे कान उघडे ठेवीन, माझे डोळे उघडे ठेवीन, माझ्या आजूबाजूला काय चाललेलं आहे हे मी योग्य ठिकाणी जमा करीन.
आपल्यापासून हे फार लांब नाहीये. जर का ते धर्म विचारून गोळी मारू शकतात, आपण किमान नाव विचारून भाजीपाला, फळं नक्कीच घेऊ शकतो ना. साधा टायरमध्ये हवा भरायची असेल, गाडीचा पंक्चर काढायचा असेल, नाव विचारू शकतो ना. ही जर का आपली जबाबदारी नाही तर मग उद्या जेव्हा हे आपल्यावर ओढवणार आहे तेव्हा आपण दुसऱ्या कोणावरही बोट करण्यात अर्थ राहणार नाही. याला सर्वतोपरी जबाबदार आपणच असणार. दहशतवादाला धर्म नसतो हे म्हणणारा फक्त हिंदूच आहे.